मित्रांनो, आज आलो आहे मी गव्हाच्या शेतामध्ये. हे आहे आमचं गव्हाचं शेत. गहू आता खूप दिवसांचा झाल्यामुळं असा पांढरा एकदम वाळायला लागलेला आहे. इथंच गव्हाच्या शेतात बांधावर आम्ही पपईचे झाडं लावले होते. त्याला फार मोठ्या पपया आता येऊ राहिल्यात. आंबा पण त्याच्यामध्ये खेटूनच आहे. हे पहा, याच शेतामध्ये आम्ही काही संत्रा, मोसंबी, केळी अशी काही झाडं लावलेली आहेत. अजून लहान आहेत ती, पण 1-2 वर्षामध्ये मोठी होतील. हे पहा, पेरूचंही झाड आपणास दिसेल या ठिकाणी. पेरूला पेरू पण आलेत. छोटं झाड, इतकं छोटं झाड असून पण पेरूला पेरू आलेत. पहा, वेगळ्या जातीचं झाड आहे. मोठं झाल्यावर तर किती येतील. पेरूला आले पण संत्र्याला काय अजून काय आलेलं नाही. बारीक येईल मोठं झाल्यावर, लगेच काय येणार नाही असं काही, कारण संत्र्याला मोठं झाल्यावर संत्रा येतील. हे आंब्याचं झाड खूप दिवसाचं आहे, त्यामुळे एवढं मोठं आहे. आपल्याला दिसणार पण नाही, कॅमेऱ्यात दाखवतो मागं सर, यात पण बसणार नाही. पहा, जे एवढं मोठं झालंय. याला छोट्या छोट्या कायऱ्या पण आलेल्या आहेत, काही मोठ्या पण कायऱ्या आल्यात. पेरूच्या झाडाला फुलं येऊ राहिलेत काही, हे पहा, आणि काही पेरू पण येऊ, छोटे छोटे पेरू आहेत अगदी. इकडं काही मोठे पण झालेत. गावरान पेरूचं झाड आहे. हे दुसरं झाड, हे केळी, हे पुन्हा पेरू, हे पण छोटं आहे पण याला अजून काही पेरू नाही. हा संत्रा आहे, नाही पहा, हे पेरू, याला पण पेरू नाही आले अजून. हे तर केळी फार लहान आहे अजून.
गहू हा खरं म्हणजे हार्वेस्टिंगचा टाईम झालेला आहे गव्हाचा, पण काही ठिकाणी हिरवा दिसतोय अजून, पण काढावंच लागणार आठवड्यामध्ये. हे पहा ना, मध्ये मध्ये तुम्हाला दिसते झाडं, ते सीताफळ आहेत. छाटणी केली होती, बारीक आहे गहू तर त्याच्यापेक्षा मोठा झाला आहे पहा आता, खत असल्यामुळं. आणि त्याच्याच खालून कांदे आहेत. कांद्याला आत्ताच पाणी दिलंय, त्यामुळं सध्या पाणी द्यायची काही गरज नाही त्याला. चला आता तुम्हाला दुसऱ्या वावरात घेऊन जातो. त्यामधला गहू आणि ह्यामधला गहू किती फरक आहे तुम्हाला दिसेल तिथे गेल्यावर. आता हा जो आहे ना, हा खालच्या वावरातला गहू आहे. याच्यावरचा गहू कसा आहे मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. आता आपण तिथं पोचूयात. मित्रांनो, आपण हे जे पाहताय ना, हे गोठ आहेत. म्हणजे आमच्या इकडं कांद्याचं बी बनवण्यासाठी जे प्रक्रिया केली जाते किंवा जे लावलं जातं कांदे कापून, ते हे गोठ गोठ म्हणतात त्याला. हे पहा, फारच मोठाले झालेत. आत्ताच पाणी दिल्यामुळे हिरवेगार दिसत आहेत. आणि याच्यावरून हे कांदे, कांदे फारच भारी आहेत. ही गोटाची फुलं, याच्यातून बी निघतं कांद्याचं. मग कांद्याचं बी निघाल्यानंतर ते रोप टाकायचं. रोप टाकल्यानंतर मग ते रोप आल्यानंतर कांदे लागवड करायची, अशी ही प्रोसेस असते. आता याला सांगा बरं काय म्हणतात तुमच्या इकडे? बऱ्याच जणांना माहीत नसेल हे काय. हे पांढरे पांढरे फुलं आले ते काय सांगा ना. नाही ओळखलं ना, मी सांगतो. हा आहे मुळा आणि हे डिंगऱ्या म्हणतो आपण याला. याची भाजी केली जाते, फार सुंदर भाजी होते. अनेक जणांना नाही आवडत, अनेकांना आवडते. काहींना मुळा खायला आवडतो. हे मुळ्याच्या डिंगऱ्या हे पहा. मुळा खरं म्हणजे खरंच आरोग्यदायी असतो, खाल्ला पाहिजे. कंद म्हणून मुळा, गाजर हे खाल्लं पाहिजे. ठीक आहे, आपण चला वरच्या शेतीमध्ये जाऊयात. याच्या वरच्या साईडने काय आहे आपण पाहूयात. चला, जाताना आपल्याला आता कांद्यातूनच जावं लागणार आहे.
मधून रस्ता आहे पाणी येण्यासाठी, जो मधला सारा ठेवला जातो, त्याच्यातून आपण वर जाऊ. ती बादली औषधांसाठी ठेवलेली इथं. बरोबर जाण्यापूर्वी मला सांगा हे कांदे कसे आहेत. हे पहा, चांगलेच मोठे व्हायला लागलेत आता. मी पण आजच बघतो, मी बरेच दिवस झाले पाहिले नाही. चला आज मला वाटतं घरी जाताना घरी पण 8-10 कांदे घेऊनच जातो. तर फायनली आपण आलोय वरच्या शेतामध्ये. हा वरच्या शेतातील गहू डोंगराच्या कडेला आहे. कसा आहे बघा. इथं पूर्वी फार डोंगराळ रान होतं आणि काही पिकत नव्हतं, खत पण नव्हतं या शेतीमध्ये. पण नंतरच्या कालखंडामध्ये व्यवस्थित करून खत वगैरे टाकून या ठिकाणी पहा गहू किती उंच वाढलाय. ही प्रथमच अशी वेळ आहे इतका मोठा गहू वाढलाय. आता 8-10 दिवसात काढायला पण येईन, काढून घ्यावं लागेल, हार्वेस्टिंग करून घ्यावं लागेल. आमच्या वडिलांना फळझाडांची फार आवड असते, ते काही ना काही फळझाडं लावतात. हे शेतात बघा तुम्हाला आंबा दिसेल, याला आंबे कैऱ्या आल्या नाही अजून, पण त्यांनी लावला होता, मोठा झाला हा पण. चिंच तिकडे दिसतात ते आवळे, हा आंबा शेताच्या बांधावर लावलेले सगळे. आणि हा गहू. मला वाटतं हा शेवगा 4-5 वर्षाचा आहे. यावर्षी खूपच फुलं आले त्याला, फार शेवग्याच्या शेंगा आहेत. शेवगा म्हणजे शेवग्याच्या शेंगाचं सांबार खायला फार आवडतं बऱ्याच जणांना. हे पहा इथं एक शेंग दिसते. मित्रांनो आता आपण म्हणाल हे काय, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, रात्री ज्यावेळेस गव्हाला पाणी द्यायला यावं लागतं, आमच्या इकडे बिबट्या किंवा काही वन्य प्राणी येत असतात, तर त्याकरता हे जाळ केलेलं आहे रात्री, त्याचे हे दिसते राख पडलेली.
कधी कधी बिबट्या हे पहा या अशा ह्याच्यात लपून बसतो, त्याला लपायला जागा आहे इथे फारच. त्यामुळे जाळ बिबट्या हा जाळ किंवा अग्नीला घाबरतो, म्हणून बऱ्याचदा हे जाळ वगैरे रात्री पाणी द्यायला आल्यानंतर करावं लागतं. आता हे काय सांगा बरं, आमच्या इकडं मी सांगतो पण तुम्ही सांगा अगोदर याला काय म्हणतात. शेतीचं एक अवजार आहे, आमच्या इकडे याला बळीराम म्हणतात. आता शक्यतो कोणी वापरत नाही, बऱ्याच जणांक सगळ्यांक जवळपास ट्रॅक्टर झाले, बैलाची शेती राहिलीच नाही. त्यामुळे जवळपास सगळेच लोक असतात हे शेतीचे जुने अवजारं, नांगरे, पाभार, बळीराम हे वापरत नाही, काही विषयच येत नाही. त्यामुळं बऱ्याच जणांना याचं नाव पण माहिती नसेल अनेक जणांना. हे बघा इथं पण हे काढून ठेवलं, हे पण बऱ्याच जणांना माहिती नसेल काय. हे बघा, काहींना जे शेतकरी आहेत असेल ते सांगू शकतात हे काय. आणि शेतीच्या वरच्या साईडने तुम्हाला मंदिर दिसेल. फॉरेस्ट खात्याचा, वन खात्याचा हा विभाग आहे आणि वर डोंगरावरती मंदिर आहे. तर मित्रांनो, माझा ब्लॉग आपणास कसा वाटला? शेतीविषयक ब्लॉग करावा असे खूप दिवसाची इच्छा होती आणि नेमकी आज वेळ मिळाला, त्याच्यामुळं आज हा ब्लॉग करून टाकला. आज आहे गुरुवार आहे मला वाटतं. आज मला बाहेर जायचं नव्हतं, त्याच्यामुळं ब्लॉग करावा म्हटलं आणि हा ब्लॉग केला. तर हा ब्लॉग आपल्याला शेतीविषयक शेतकरी मित्रांना नक्कीच आवडेल. तर अजून काही नवीन शेतीतील प्रयोग दाखवण्यासाठी पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूयात नक्की. तर हा ब्लॉग कसा वाटला, या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आम्हाला नवीन नवीन ब्लॉग बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. मित्रांनो, कसं असतं, ज्यावेळेस एखादा व्यक्ती एखादी कलाकृती बनवतो, ब्लॉग बनवतो, लेखन करतो, त्यावेळेस त्याला प्रतिसादाची अपेक्षा असते. त्यामुळं आपण नक्कीच प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.